संसार मोडल्याच्या रागातून मुलुंड येथील मिठागर रोड या ठिकाणी टेम्पोमध्ये सासूला पेटवून जावयाने स्वतःलाही पेटवून घेत आत्महत्या केल्याचा प्रकार मुलुंडच्या नवघर परिसरात घडला आहे. बाबी दाजी उसरे वय बहात्तर वर्ष असे मयत सासूचे नाव असून कृष्णा अटनकर वय एकोणसाठ वर्ष असे आत्महत्या करणाऱ्या जावयाचे नाव आहे. कौटुंबिक कलहातून कृष्णा अटनकर यांची पत्नी त्यांना सोडून गेली होती. त्यास पत्नीची आई बाबी ही कारणीभूत असल्याचा राग कृष्णा यांच्या डोक्यात होता. याच रागातून फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात कृष्णाने त्याची सासू बाबीला मिठागर रोड, नाणेपाडा, मुलुंड पूर्व येथे भेटायला बोलावले. रस्त्यात वाद नको म्हणून कृष्णाने बाबी यांना टेम्पोत नेले. त्यानंतर काही समजण्याच्या आतच बाबी यांच्यावर लोखंडी हातोडीने हल्ला चढ चढवला. त्यानंतर गाडीतील थिनर व पेट्रोल बाबी यांच्या अंगावर ओतून त्यांना पेटवून देत बाबी यांची हत्या केली. त्यानंतर पेट्रोल व थिनर स्वतःच्या अंगावर ओतून घेत आत्महत्या केली. या प्रकरणी मुलुंडच्या नवघर पोलिसांनी सुरुवातीला मृत्यूची नोंद केली होती. मात्र चौकशीनंतर हा प्रकार हत्येचा प्रकार असल्याचे समोर आल्यानंतर पोलिसांनी गुन्ह्यातील कलमात वाढ केली. संसार मोडल्याच्या रागातून सासूला पेटवून जावयाने स्वतःलाही पेटवून घेत आत्महत्या केल्याचा प्रकार मुलुंडच्या नवघर परिसरात घडला आहे.